नमस्कार. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव श्रेया रामेश्वर बताटे.
गाव?
लाट सावंगी.
बर. कितवीला आहे तू?
मी आता नववी
नववीला. बर. शाळा सुरू झालेली आज आणि काय वाटतंय, आज पहिला दिवस शाळेचा?
आज खूप आनंद वाटतोय, कारण की एवढ्या दिवसानंतर, एक महिन्यानंतर आम्ही आज शाळेत आलेलो आहे आणि सिलेबस पण आज लागणार आहे इथून पुढं.
बर. तर शासनाने एक महिला बालकल्याण विभाग म्हणजे राज्य शासनाच्या माध्यमातून एक नवीन योजना चालू केलेली, ती म्हणजे पूर्वी मुलाच्या किंवा मुलीच्या नावापुढं फक्त वडिलाचं नाव लागत होतं, तर आता आईचं लागतं. तर काय वाटतं की चांगला निर्णय घेतला शासनाने की चुकीचा आहे?
चांगला निर्णय घेतला.
म्हणजे तुमच्या नावापुढं आता आईचंही नाव लागणार आणि वडिलाचंही, तर आनंद वाटतोय तुम्हाला? बरं, शाळेमध्ये आता परत राज्य शासनानं एक राज्य एक ड्रेस, म्हणजे आपण शाळेमध्ये प्रत्येक शाळेचा वेगवेगळा ड्रेस कोड असायचा, आता पूर्ण महाराष्ट्राचा एकच ड्रेस असणार आहे शालेय विद्यार्थ्यांना, तर काय वाटतं तुम्हाला?
छान वाटतं.
बरं, मराठी शाळा चांगली का इंग्लिश मिडियम किंवा प्रायव्हेट शाळा चांगल्या असत्या?
मराठी शाळा.
का बरं असं वाटतं तुम्हाला? जिल्हा परिषद शाळेमध्ये काय असं आहे की विद्यार्थ्याचा कल इकडे? हां.
चांगले शिकवतात आणि मराठी विषय असतो.
आणि शिक्षण हे फ्रीमध्ये मोफत आहे, त्यामुळे कल आहे की कसं आहे, काय वाटतं? बर, हां.